तीस नोव्हेंबर नंतर कांद्याचे दर होणार चार हजार रुपयांच्या पार. या चार बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव पोहोचले पस्तीसशे रुपयापर्यंत. कांद्याचं मार्केट आता तीस नोव्हेंबर नंतर उसळणार. सध्या आता आपण जर का पाहिलं तर कांद्याचे बाजारभाव हे पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, याशिवाय कळवण कांदा मार्केट असेल, सा सटाणा असेल, चांदवड मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, याशिवाय पुणे आणि मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा मार्केटमध्ये त्या ठिकाणी बाजारभाव हे पंचवीसशे रुपयापर्यंत पोहोचले आहे. परंतु याच मार्केटमध्ये अशी एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे, ती गोष्ट म्हणजे कांद्याची आवक ही आता त्या ठिकाणी घसरलेली आहे. पूर्वी ज्या मार्केटमध्ये दहा ते पंधरा हजार क्विंटलची आवक असायची, आता त्याच मार्केटमध्ये चार ते पाच हजार क्विंटलची आवक त्या ठिकाणी आता आहे. याशिवाय उन्हाळा कांदा देखील त्या ठिकाणी आता संपलेला आहे. शिवाय अतिवृष्टीमुळं यावेळेस जो काय लाल कांदा या सीझनला मार्केटमध्ये येतो तो सुद्धा त्या ठिकाणी फार कमी झालेला आहे. एकंदरीतच लाल कांदा आणि उन्हाळ कांदे या दोन्ही कांद्याची आवक आता घसरलेली आहे. परिणामी कांद्याच्या बाजारभावामध्ये आता टंचाई त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. याशिवाय निर्यातीसारखी त्या ठिकाणी जी महत्त्वाची गोष्ट असते, जिच्यामुळं परकीय चलन त्या ठिकाणी राज्यामध्ये परिणामी देशामध्ये येत असतं, ती सुद्धा आता सध्या पूर्ववत झाली असून निर्यातीसाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कांदा हा अपुरा पडू शकतो असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसतं. त्यामुळे येत्या तीस नोव्हेंबरनंतर कांद्याचे बाजारभाव हे चार हजार रुपयांच्या पार जाऊ शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं. नेमकं काय अपडेट या बाबतीत आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी जर असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट आपण त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे कोणत्या घटकांवरती अवलंबून असतात ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. यामधील पहिला जो घटक असतो तो म्हणजे कांद्याची लागवड. कांद्याची लागवड का जर का जास्त क्षेत्रावरती जर झाली तर परिणामी मार्केटमध्ये येणारी कांद्याची आवक ही त्या ठिकाणी जास्त असते आणि त्या ठिकाणी जे काय मागणी आणि पुरवठा यांचं गणित जर का बिनसलं तर त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे एकतर चढतात किंवा त्या ठिकाणी खाली तरी येतात. सध्याची जर का बाजारातली परिस्थिती आपण जर का पाहिली तर सध्या कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते उन्हाळा कांद्यासाठी जवळपास पंचवीसशे रुपयांच्या आसपास आहे. तर जे का जो काय लाल कांदा आहे तो चांगला क्वालिटीचा लाल कांदा त्या ठिकाणी आता मार्केटमध्ये बावीसशे रुपये एवढ्या सर्वोच्च दराने त्या ठिकाणी आता विक्री केला जातोय. एकंदरीत चित्र जर का पाहिलं तर शेतकऱ्यांनी जे काय रब्बीचा जो काय कांदा असतो, ज्याला की आपण उन्हाळा कांदा म्हणतो, तो उन्हाळा कांदा त्या ठिकाणी संपलेला आहे. फार थोड्या शेतकऱ्यांकडे उन्हाळा कांदा त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. एकंदरीतच मार्केटमध्ये उन्हाळा कांद्याची आवक ही कमी झालेली आहे. जी काय अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती त्या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळं त्या ठिकाणी लाल कांद्याच्या लागवडी पूर्णपणे त्या ठिकाणी नाहीशी झाल्या आणि जे काय लाल कांदा उत्पादक रा त्या ठिकाणी जिल्हे आहे, मग त्या ठिकाणी नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, अशा जिल्ह्यामधील जो काय लाल कांदा या टायमिंगला त्या ठिकाणी मार्केटमध्ये येत असतो, यासुद्धा ज जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी जो काय लाल कांद्याची आवक आहे ती आता त्या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये कमी झालेली आहे. परिणामी निर्यात आता सध्या त्या ठिकाणी पूर्ववत आहे. मग त्या ठिकाणी दुबईला आपला कांदा निर्यात होतोय, सोबतच त्या ठिकाणी श्रीलंकेला होतोय, इंडोनेशिया असेल, कतार असेल, ओमान असेल, सिंगापूर असेल, यासारख्या आखाती देशांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कांदा निर्यात होतो. शिवाय बांगलादेशमध्ये सुद्धा निर्यातीची प्रक्रिया आता त्या ठिकाणी त्या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणी पूर्ववत होणार असून बांगलादेशला सुद्धा आपला त्या ठिकाणी कांदा जाणार आहे.
आणि याच पार्श्वभूमीवरती उन्हाळ कांदा हा त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होतो, कारण उन्हाळ कांदा हा त्या ठिकाणी पाच ते सहा महिने त्या ठिकाणी टिकू शकतो. परंतु लाल कांद्याचा असं नाही, लाल कांदा हा त्या ठिकाणी लवकर त्या ठिकाणी नाशवंत होतो किंवा तो खराब होत असतो. परिणामी लाल कांद्याला त्या ठिकाणी मागणी वाढेल आणि जर का मार्केटमध्ये याची टंचाई जर का निर्माण जर झाली तर आपल्याला निर्यात करण्यासाठी सुद्धा कांदा त्या ठिकाणी शिल्लक नसणार आहे. आणि जो काय आता उन्हाळ कांद्याची जी काय लागवडी आहे ती अजूनही त्या ठिकाणी पूर्ण परिस्थितीमध्ये सुरू नाही झाल्या. हा कांदा आपल्याला त्या ठिकाणी काढायला गेला एप्रिल ते मे दरम्यान आणि ह्या मधल्या स्पॅनमध्ये त्या ठिकाणी जो काय लाल कांदा येणार आहे तर लाल कांद्याची आवकसुद्धा सध्याला कमी आहे आणि लाल कांद्याचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानसुद्धा त्या ठिकाणी पावसाने केले आणि म्हणूनच त्या ठिकाणी जो काय लाल कांदा आणि उन्हाळ कांदा याची याचं शॉर्टेज त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं आणि कांद्याचे बाजारभाव हे जवळपास चार हजार रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी पोहोचू शकतात. याशिवाय जर का आपण पाहिलं तर एकंदरीतच डिसेंबरमध्ये ही जी काय सगळी परिस्थिती ही त्या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. आणि डिसेंबरमध्ये सा साधारणतः ही कांदा टंचाई जर निर्माण जर झाली तर कांद्याचे बाजारभाव जवळपास चार हजार रुपयांच्या पार हे जाऊ शकतात असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी जर असाल आणि तुमचा कांदा जर का अजूनही मार्केटमध्ये जर आला नसेल तर रोजचे बाजारभाव पाहून बाजारभाव अंदाजाचा अभ्यास घेऊन बाजारभावांचा अभ्यास करून तुम्ही जर का कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणला तर तुम्हाला त्या ठिकाणी नफा आणि नफाच मिळेल.